श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा आपला पूर्ण विश्वास असतो की समोरची व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे, आपल्याला फसवत आहे. पण त्यावेळी आपल्याला सर्व माहीत असूनही आपण काहीच करू शकत नाही, कारण समोरची व्यक्ती तुम्हाला सत्य काय ते कधीच सांगणार नाही. कारण एकतर ते सत्यलाच माहीत किंवा भगवंतलाच माहीत असते आणि समोरची व्यक्ती त्या वस्तुस्थितीचा गैरफायदा घेत आहे आणि आपल्याला गोल गोल फिरवत आहे. तो माणूस खोटं बोलू शकतो, तो खोटी शपथही घेऊ शकतो आणि कोणाच्या डोक्यावर हात ठेवूनही म्हणेल की ते खोटं आहे. म्हणूनच समोरची व्यक्ती शपथ घेत आहे म्हणजे खरे बोलत आहे असे समजणारे एकदम बालिश असतात. मग आपण स्वतःमध्ये असा गुण विकसित का करू नये की काही मिनिटांतच एखाद्याशी थोडंसं बोलूनही आपण इतके सक्षम होऊ शकतो की समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही हे आपल्याला समजू शकेल, कळू शकेल. आजच्या काळात खोटे पकडणे खूप गरजेचे आहे. जर एखाद्या कंपनीत इंटरव्ह्यू असेल तर तुम्ही खोटे पकडू शकता. तुमचा जीवनसाथी तुमच्यापासून काहीतरी लपवत आहे, तुम्ही त्याचे खोटे पकडू शकता. जर तुम्ही मोठ्या पैशांचा सौदा करण्यासाठी गेला असाल तर पार्टी तुम्हाला प्रभावित करण्यासाठी काहीतरी खोटे सांगत आहे, पण तुम्ही ते खोटे पकडू शकता. मला वाटते की खोटे पकडणे हा जीवनाचा आणि तुमच्या पर्सनॅलिटीचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे जर तुम्ही शिकलात तर हे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप आनंदी व्हाल. जे सरावातून येते त्यामुळे तुम्ही हे शिकलात तर आयुष्यात कधीही तुमची फसवणूक होणार नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा सुंदर संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी महाराजांचे भरपूर मौल्यवान आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. खायला अन्न कमी असो, पैसा कमी असो, प्रेम असो वा नसो, जीवनात दुःख असेल तरी चालते, पण आयुष्यात फसवणूक झाली की माणसाची कंबर मोडते, माणूस पूर्ण खचून जातो. आणि अशा वेळी माणसाच्या मनात सर्वात मोठी गोष्ट येते ती म्हणजे, यार हे मला सर्व आधी माहीत पाहिजे होतं तर हे असं झालं नसतं. तुमचे हे विधान मला अगोदर माहीत पाहिजे होते, हे आम्ही दहा मिनिटात चेंज करणार आहोत, त्यासाठी हे पुढील आठ मिनिटे तुम्ही लक्ष देऊन ऐका.
कोणी खोटं बोलतं हे कसं पकडायचं हे तुमच्यासोबत आम्ही अत्यंत प्रभावी रामबाण उपाय ह्या म- व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. स्वामी भक्तांनो, ज्याच्याकडून तुम्हाला खरे वदवून घ्यायचे आहे त्याने आपल्या मनात एक स्टोरी सेट केली आहे. म्हणजे आधी हे केले, मग हे केले, मग इथे आलो, मग तिथे गेलो आणि मग तिला भेटलो, मग परत इथे आलो. ही स्टोरी अगदी परफेक्ट अचूक लिहिलेली आहे. आता तुम्हाला काय करण्याची गरज नाही. बघा, एकदा त्याची स्टोरी ऐकली की त्याला दुसऱ्यांदा स्टोरी सांगू देऊ नका. उलट त्याला त्याच्या स्टोरीच्या स्टेप्स उलट क्रमाने विचारा. जसे मला सांगा की तुम्ही आधी काय करत होतात, मग तुम्ही आधी कुठे होतात. अशा प्रकारे प्रश्न विचारल्याने त्याची स्टोरी बदलत आहे किंवा ते कनेक्ट हो करू शकत नाही किंवा खूप विचारपूर्वक विचारांची ॲक्टिंग करत आहे, पण ते स्वतःच त्याने तयार केलेल्या स्टोरीत अडकला आहे आणि ती आठवण करून बोलण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा समजून घ्या की सावध होण्याची वेळ आली आहे. कारण होऊ शकते की पुढील व्यक्ती तुमच्याशी खोटं बोलत आहे, मनघडण कहाणी तुम्हाला ऐकवत आहे. सत्य कितीही कटू असले तरी सत्यात कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची असते. तुम्हाला सत्य सांगण्याचा विचार करण्याची गरज नाही. आपण प्रामाणिक असल्यास आपल्याला काहीही लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. मेंदूवर जास्त भर न देता तुमचा मुद्दा तुम्ही सांगाल, कारण तुम्ही खरे आहात आणि तुमच्याशी त्या प्रसंगाची प्रॅक्टिकल अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला बनवाबनवी करण्याची गरज पडत नाही, कारण तुमच्यासोबत हे खरंच घडलं होतं किंवा तुम्ही प्रत्यक्ष तिथे होतात. तुम्ही आरामात उत्तर द्याल, पण खोटेपणाच्या बाबतीत उलट सिक्वेन्सने स्टोरी विचारून त्याचे स्टेटमेंट्स बदलण्याचे पूर्ण चान्सेस आपल्याकडे असतात. त्या व्यक्तीच्या मनात हे बसवा की त्या व्यक्तीने जे काही केले ते योग्यच आहे आणि ती काही गोष्ट मोठी नाही. हे तुम्ही त्याच्या जागी असता तर तुम्हीही असेच केले असते. हे पुढच्या माणसाच्या मनात ठसवायला हवं. बघा मित्रांनो, काय होतं, माणूस खोटं का बोलतो, प्रथम आपण हे समजून घेऊ. एकतर त्याचा कुठेतरी फायदा होत आहे त्यासाठी तो खोटे बोलतो, नाहीतर त्याने खरे सांगितले तर त्याला दोषी ठरवले जाते. लोक त्याचा आदर करणं बंद करतील, त्याला वाईट मानले जाईल, म्हणून त्याला शरमेने सत्य सांगायचे नाही. म्हणून त्याच सत्य बाहेर काढण्यासाठी तुम्हाला स्वतः त्याच्यासारखे वागावे लागेल. तुम्हाला म्हणावे लागेल की यार, मी देखील माझ्या आयुष्यात एकदा असेच केले होते आणि याचा मला कोणताही पश्चाताप नाही.
त्याचबरोबर तो खोटारडा माणूस हा विचार करेल की याच्या बाबतीतही असेच घडले आहे आणि त्याला अजिबात पश्चाताप नाही, म्हणजे माझ्याकडून झालेली चूक छोटी आहे, माझ्याकडून एवढी मोठी चूक झाल्याची मला विनाकारण भीती वाटत होती आणि मी एवढे खोटं बोलत होतो, त्याची काहीच आता गरज नाही असे त्याला वाटेल आणि तिथेच तो गफलत करेल आणि परत तीच चूक करेल. स्वामी भक्तांनो, अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून आपण नेहमी सावध राहायला पाहिजे. देवाने आपल्यासाठी खूप सुंदर योजना आखलेल्या असतात आणि त्यामुळे आपले जीवन खूप वाढीस लागणारे असतात. देवांचे आशीर्वाद आपल्याला स्वामी महाराज देत असतात, ते आपण आनंदाने स्वीकारायला पाहिजेत, कारण स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांच्या कायम पाठीशी असतात. प्रत्येकाची गोष्ट मनाला लावून घेणे हे आपला मूर्खपणा आहे. वर्तमानाचा विचार नाही, भूतकाळात जगणे हे चुकीचे आहे. जे आहे ते आपल्या आयुष्यात खूप सुंदर आणि चांगले आहे याचा विचार करून आपण जगायला पाहिजे आणि स्वामी महाराजांची साथ आपल्याला कायमच मिळत असते. फक्त आपला विश्वास हा आपल्या देवावरती आपला हवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास जर आपल्या देवावरती असेल तर लव्ह you God असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ एका व्यक्तीला तुम्ही शेअर देखील करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील, कारण स्वामी आपल्या प्रिय भक्तांना म्हणतात की बाळा, आता तू काळजी करणे थांबव, चिंता करणे सोडून दे, आता तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगलेच होणार आहे. तू वाईट आणि चुकीच्या मार्गाने जाऊ नकोस बाळा, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे आता पार पडणार आहेत, सर्व दूर होणार आहेत. तू खूप नकारात्मक विचार करत असशील, तुझ्या आयुष्यात असली निगेटिव्ह माणसे असतील तर त्यांना तू तुझ्या आयुष्यातून काढून टाक. श्री स्वामी समर्थ.